ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी आरोपीला फाशी रिया दीदीला न्याय रिया दीदीला न्याय.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मालेगाव अजंग येथील स्वर्गीय रिया भाविका महालेच्या मारेकऱ्याला शासनाने लवकरात लवकर अटक करून त्या बालिकेला व परिवाराला न्याय मिळवून द्यावा आणि घटनेचा निषेध म्हणून मालेगाव तालुक्यातील भायगाव येथे संध्याकाळी सात वाजता कॅन्डल मार्च काढण्यात आले. त्यावेळी एकच नारा देण्यात आला, भाविकाला न्याय मिळायलाच पाहिजे, आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडले. संपूर्ण गावातून रॅली काढून निषेध व्यक्त करण्यात आले. या प्रसंगी भायगाव येथील समस्त गावकरी समवेत लहान मुलं, महिला, भगिनी, आबालवृद्ध स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले होते. शेवटी स्वर्गीय भाविकाच्या आत्म्यास शांतीसाठी भायगाववासियांतर्फे दोन मिनिटे स्तब्ध उभे राहून श्रद्धांजली वाहण्यात आली. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.